नमस्कार मंडळी, मी अब्दुल एजाज आपल्या सर्वांचे स्वागत करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण U-WIN पोर्टलमध्ये लॉग इन केल्यानंतर त्याचा होम पेज जे असतो त्या होम पेजला स्टडी कसं करायचं, त्याला रीड कसं करायचं, त्याचा अभ्यास कसा करायचा आणि होम पेजमध्ये जे आपल्याला वेगवेगळे पर्याय दिसतात तर कोणत्या पर्यायामध्ये नेमकं काय करायचं आहे किंवा त्या कोणत्या पर्यायाचा वापर कशा पद्धतीनं करायचा आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. या ठिकाणी आपण सर्व बघू शकतोय की एक आरोग्य संस्थेची I D login केलेली आहे, एक तालुक्या स्तरावरची I D login केलेली आहे आणि एक जिल्हा स्तरावरची I D सुद्धा लॉगिन केलेली आहे. तर आपण तालुका स्तरावरून नेमकं काय रिपोर्ट बघू शकतो आणि आरोग्य संस्था स्तरावर काय रिपोर्ट्स बघू शकतो किंवा त्याचा इंटरफेस कसं दिसते या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. तर यामध्ये आपण बघू शकतोय की तालुक्या स्तरावर जेव्हा आपण काम करतोय तर आपल्याला इथं आपण बघू शकतोय की जे तालुक्याचे अधिकारी आहेत त्यांचं नाव या ठिकाणी दिसेल आणि त्याच्या खाली त्यांचा रोल सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. सब डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेटर, त्याच्यानंतर कोणत्या तालुक्याचे आहे आणि कोणत्या जिल्ह्याचे आहे, कोणत्या राज्याचे, या संदर्भात आपल्याला माहिती या ठिकाणी मिळते. याच्यानंतर आपण या बाजूला जेव्हा येतोय तर या ठिकाणी आपल्याला तीन पर्याय दिसत आहेत. तर तीन मध्ये सर्वात बाय डिफॉल्ट हा स्टाफ या पर्यायामध्ये असतो. या ठिकाणी जे दिसते हे स्टाफ आहे. तर आपण यांची संख्या जर बघितली तर आपल्या एक तालुक्यात एकूण किती स्टाफ आहे ते आरोग्य संस्थेचे प्रमुख असेल, तालुक्या स्तरावरचे अधिकारी पासून आरोग्य संस्थेचे प्रमुख, medical officer, medical superintendent, vaccinator आणि आशा हे एकूण किती आहेत याची संख्या आपल्याला या ठिकाणी बघता येईल. नावनिहाय आपल्याला माहिती इथून दिसेल, कोण आहे, त्यांचं नाव, त्यांचा नंबर आणि त्यांचं डेझिग्नेशन काय आणि कोणत्या आरोग्य संस्थेमध्ये ते काम कार्यरत आहे ते सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. आशा असेल, सोबत वॅक्सिनेटर असू शकते किंवा Health फॅसिलिटी मॅनेजर म्हणून सुद्धा I D असू शकते. अशा पद्धतीने वॅक्सिनेटर म्हणून पण दिसेल. तर याचा याच्यामध्ये आपल्याला काय बघायला मिळेल, हे जे नाव दिसते या नावाचे कर्मचारी म्हणजे हे आशा आहे आणि यांच्या नावासमोर हा जो नंबर दिसते हे त्यांचं U-WIN मधला I D आहे.
हे त्यांचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे. युविनचं अप्लिकेशन लॉग इन केलं आणि हे रजिस्टर्ड मोबाईल हा वाला त्यांनी लिहिलं आणि त्याचा पासवर्ड त्या ठिकाणी टाकलं तर ते आपली I D log in करू शकतात. बरेचदा कर्मचाऱ्यांना कन्फ्युजन होते, त्यांना संभ्रम असते की त्यांची I D त्यांना मिळत नाही. तर हे तालुका स्तरावरची आहे म्हणून सगळ्यांची I D दिसते. आरोग्य संस्थेची असेल तर मग त्या आरोग्य संस्थेमध्ये जे कर्मचारी आहेत त्यांच्या नावापुढे जे नंबर आहेत त्या हेच त्यांचं I D राहणार आणि पासवर्ड त्यांना क्रिएट पण करता येते, फॉरगेट पण करता येते, नवीन पण क्रिएट करून घेता येते. आणि जेव्हा I D create केली जाते त्यावेळेस सुद्धा त्यांचा मोबाईलमध्ये एक व्हॉट्सअप मेसेजद्वारे एक I D त्यांना पासवर्ड त्यांना मिळालेला असतो. तर ते आपण U-WIN पोर्टलमध्ये U-WIN ॲप्लिकेशनमध्ये इन्सर्ट करून लॉग इन करू शकतो. तर हे झालं स्टाफ. आणि हे आपल्याला नावनिहाय यादी डाउनलोड जर करायची असेल तर या बाजूला आपण बघू शकतो, ह्या एक्सपोर्टच्या बटनवर आपण क्लिक केले तर ते डाउनलोड होणार आणि एक्सेल फॉर्मॅटमध्ये ते डाउनलोड होईल. समजा एखादे कर्मचारी नवीन आपल्याकडे आले किंवा आपले कर्मचारी दुसऱ्यांकडे गेले, म्हणजे त्यांची बदली झाली किंवा ते सेवानिवृत्त झाले, तर मग त्यांना आपल्याला डिलीट करावं लागेल. ते डिलीट करण्यासाठी या ॲक्शन बटनमध्ये इथं आपण क्लिक करू, त्यांना डिलीट युजरवाला ऑप्शनमध्ये जाऊ शकतो. ठीक आहे. आणि एखादे नवीन कर्मचारी आले तर मग त्यांना ॲड स्टाफमध्ये क्लिक करून त्यांची माहिती आपल्याला भरता येते. ठीक आहे, हे झालं स्टाफ. आता health facility and cold chain point याच्यामध्ये आपल्या आरोग्य संस्थेची माहिती आपल्याला बघता येते. तर आपल्या तालुक्यामध्ये किती आरोग्य संस्था आहेत, प्रायव्हेट आहे की पब्लिक आहे, मग तालुक्याचे नाव अशा पद्धतीने या ठिकाणी बघायला मिळेल. एखादी नवीन आरोग्य संस्था आपल्याकडे सुरू झाली, कार्यरत झाली, तर मग अशा वेळेस आपण या, या ठिकाणी ॲड करू शकतो. यानंतर आहे U I P reports. हे खूप महत्त्वाचे आहे. या U I P रिपोर्ट्समध्येच आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे रिपोर्ट्स डाउनलोड करून ॲनालिसिस करता येते आणि आपल्या कार्याला गती मिळवून देता येते. सोबतच आपल्याला कामाचं पोटेन्शियल सुद्धा शोधता येते. या ठिकाणी सर्वात पहिला आहे U-WIN report. U-WIN report म्हणजे U-WIN पोर्टलमध्ये असलेले समरी रिपोर्ट आपण याला म्हणता येईल. याच्यामध्ये आपल्या आरोग्य संस्थेचा स्ट्रक्चर संदर्भात पूर्ण माहिती आपल्याला मिळेल. एकूण किती Health फॅसिलिटी मॅनेजर्स आहेत, या ठिकाणी आरोग्य संस्थेचे नाव आहे, प्रत्येक आरोग्य संस्थेसाठी किती Health फॅसिलिटी मॅनेजर आहे, number of delivery point manager, delivery point manager किती बनवले किंवा हे दोन्ही रोल किती लोकांना असाइन केले, तर ते या ठिकाणी number of both health facility manager and delivery point manager, तर हे किती असाइन केलेलं आहे. सबसेंटर सबसेंटर वाईज माहिती या ठिकाणी मिळेल. एकूण सबसेंटर किती आहे, कोणत्या आरोग्य संस्थेत किती सत्रस्थळ आहेत, त्याच्यानंतर किती वॅक्सिनेटर क्रिएट केले, किती बोथ रोल म्हणजे वॅक्सिनेटरचा रोलही दिला आणि डिलिव्हरी पॉईंट मॅनेजरचाही रोल दिला, असे किती कर्मचारी आहेत आणि एकूण आशा किती ॲड आहे, तर हे सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकतो. हे आपलं स्ट्रक्चर आहे, ठीक आहे, रिसोर्सेसचा स्ट्रक्चर आहे, तर हे आपण बघू शकतो आणि इथून आपण ते डाउनलोड सुद्धा करू शकतो. याच्यामध्ये आपल्याला काय खात्री करायची आहे की आपली हे जर आरोग्य संस्था असेल तर या आरोग्य संस्थेमध्ये जेवढे सब सेंटर आहे ते सगळे सब सेंटर ॲड झालेत की नाही, किती सत्रस्थळ आहेत ते सगळे सत्रस्थळ ॲड झालेत की नाही झालेत, किती कर्मचारी आहेत आपले ए एन एम ते सगळे ॲड झालेत की नाही आणि किती आशा आहेत ते सगळे ॲड झालेत की नाही, अशा पद्धतीने आरोग्य संस्थांनी हे आपण बघू शकतो आणि याला डाउनलोड सुद्धा आपण या ठिकाणाहून करू शकतो. यानंतर येते रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशन म्हणजे आपल्या कर्मचाऱ्यांनी लाभार्थ्यांचे U-WIN पोर्टलवर जे रजिस्ट्रेशन केलेले आहेत ते आपल्याला या ठिकाणी बघता येईल. टुडे म्हणजे आजच्या दिवसामध्ये किती झालेत, त्याच्यानंतर कम्युलेटिव्ह म्हणजे आजपर्यंत सुरुवातीपासून तर आजपर्यंत एकूण किती झाले हे आपल्याला माहिती या ठिकाणाहून रजिस्ट्रेशनचं दिसेल. Number of pregnant women registered, number of pregnant women tagged who have already registered, जे ऑलरेडी रजिस्टर्ड होते त्यांना फक्त टॅग केलं असे किती आहेत, शून्य ते एक वर्षवाले किती लाभार्थ्यांना रजिस्ट्रेशन केलं आणि एक ते पाच वर्षवाले किती लाभार्थ्यांचं रजिस्ट्रेशन झालं आजपर्यंत. जर समजा आपल्याला डेट वाईज बघायचं असेल तर डेटनुसार या ठिकाणी आपण डेट टाकू शकतो. एक तारखेपासून दोन तारखेपर्यंत, एक तारखेपासून तीस तीस तारखेपर्यंत कॅलेंडरनुसार आपण सेट करू शकतो. अशा पद्धतीनं जून मधलं आपल्याला बघायचं असेल तर इथं आपण महिना सिलेक्ट करू शकतो. अशा पद्धतीनं पूर्ण महिन्याची सुद्धा आपण माहिती डाउनलोड करून हे आपण रिव्ह्यू घेण्यासाठी कामी लागू शकते. त्याच्यानंतर आहे Health फॅसिलिटी. एकूण आरोग्य संस्था जी आहेत आपल्या तालुक्यामध्ये किती आहेत, तर तालुका सगळी आरोग्य संस्थेची माहिती या फॉर्मॅटमध्ये आपल्याला मिळेल. याच्यामध्ये आपण जे जे माहिती भरलेली आहे, H F R I D असेल, एन I N number असेल, बाकी ॲड्रेस वगैरे असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला latitude, longitude, pin code, address, N I N number हे सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी डाउनलोड करून मिळते. डेट रेंजमध्ये कोणत्या दिवशी, कोणत्या महिन्यामध्ये, कोणत्या टाइम पिरियडमध्ये किती ॲड झाले हे सुद्धा आपल्याला डेट रेंज टाकून काढता येते. यानंतर येते सेशन साईट्स. तर हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आजच्या तारखेमध्ये किती सत्रस्थळ क्रिएट झाले हे सुरुवातीला जेव्हा हे प्राथमिक काम आहे, ते एक वेळ सेशन साईट्स म्हणजेच सत्र स्थळ क्रिएट झाले की मग वारंवार ते क्रिएट करण्याची गरज भासत नाही. मात्र या ठिकाणी आपण चेक करू शकतो कम्युलेटिव्हमध्ये सत्र स्थळ आपल्याला या ठिकाणी मिळेल. हे Health फॅसिलिटीचं नाव आहे, कोल्ड चेन पॉईंटचं नाव आहे आणि याच्या पुढे तर आपल्याला आरोग्य संस्थानिहाय ही माहिती बघता येईल. याच्यामध्ये सुद्धा सत्र स्थळासंदर्भात सर्व माहिती आपल्याला मिळते. यानंतर येथे डेट रेंज, डेट रेंजमध्ये आपण तारीख सिलेक्ट करून त्या कालावधीमध्ये किती सत्र स्थळ तयार केले गेले हे आपण बघू शकतो. याच्यानंतर येते सेशन स्टेटस. सेशन स्टेटसमध्ये आपण आजचे जे आहे स्टेटस बघू शकतोय. इथं आपण आपल्याला जे ऑप्शन दिसते सेशन स्टेटस, या ठिकाणी आपण क्लिक करून पुढील पंधरा दिवसामध्ये कोणत्या ठिकाणी किती लसीकरण सत्र आहेत, पुढील तीस दिवसामध्ये किती आहेत, पुढील नव्वद दिवसामध्ये किती आहेत, ही सुद्धा माहिती आपण या ठिकाणी बघू शकतो. याच्या आधी इथं जे दिसते माहिती हे आजच्या तारखेमध्ये सेशन साईटचं नावासहित शेड्यूल होतं, सेशन प्लॅन होतं की नाही, मग ते स्टार्ट किती वाजता झालं, मग त्याचं स्टेटस काय आहे, ऑनगोईंग आहे की ते एंड केलं गेलं की अजूनही सुरू करायचंच आहे, शेड्यूल्ड आहे फक्त, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी चेक करता येईल. जेणेकरून जर या ठिकाणी शेड्यूल्ड दिसत असेल तर मग या कर्मचाऱ्यांना आपल्याला कळवता येईल. अशा पद्धतीनं मॉनिटरिंग आपण करू शकतो, है ना. तर हे आपल्याला मॉनिटरिंग करण्यासाठी सोयीस्कर जाते. शेड्यूल केले मग यांना स्टार्ट करण्यासाठी सूचना करता येईल. यानंतर आपण इथं बघूया पुढील भविष्यात पुढील नव्वद दिवसाचे सत्र कोणत्या दिवशी किती सत्र प्लॅन आहे हे सुद्धा आपण बघू शकतो. तारीखनुसार आपण आरोग्य संस्थानिहाय बघू शकतो की या ठिकाणी या तारखेला एवढे सत्र आहेत. जर आपण एखादी पी एस सी आरोग्य संस्थेवर स्पर्श केला तर या ठिकाणी बघू शकतो, या आरोग्य संस्थेवर स्पर्श केला तर मग त्या ठिकाणी सत्र स्थळांनिहाय माहिती आपल्याला बघता येईल. आणि हे आपण डेट सिलेक्ट केली आहे म्हणजे पुढील नव्वद दिवसाचे आपण सत्र कधी प्लॅन केले हे बघतोय, त्यावेळेस याचा रिपोर्ट सुद्धा आपण डाउनलोड करू शकतो. यानंतर येते कव्हरेज. कव्हरेज सुद्धा महत्त्वाचा आहे आणि सर्वात महत्त्वाचा आहे. आजच्या तारखेमध्ये एकूण किती सत्र प्लॅन होते आपल्या तालुक्याअंतर्गत हे आपण या ठिकाणी बघू शकतो. त्याच्यानंतर एवढे प्लॅन केले तर त्यापैकी किती हेल्ड झाले, म्हणजे ऑनलाईन किती सुरू केले, हे सुद्धा आपल्याला माहिती मिळते, जेणेकरून आपल्याला ॲनालिसिस करायला सोपं जाईल आणि मॉनिटरिंग करून आपण ते काम करून घेऊ शकतो. त्यानंतर सत्र तर सुरू झाले, मग त्याच्यामध्ये किती लाभार्थ्यांचे Vaccination झालं, लसीकरण झालं. Number of pregnant women vaccinated म्हणजे किती गर्भवती महिलांना Vaccination केलं गेलं. Number of zero to one year vaccinated, शून्य ते एक वर्षामधील लाभार्थी किती वॅक्सिनेटेड झाले, लसीकरण झालं. एक ते पाच वर्षावरील किती लाभार्थ्यांचं लसीकरण झालं. अशा पद्धतीनं माहिती या ठिकाणी मिळते. मग डोज वाईज सुद्धा आपल्याला माहिती भेटते. टी डी वन किती दिले, T D two, T D booster, बाकी सर्व वॅक्सिन जे आहेत हे किती किती दिलेले आहेत हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला माहिती मिळते. आणि हे आपण टुडेचं बघितलं म्हणजे आजची माहिती झाली. जर आपण कम्युलेटिव्ह केलं तर आजपर्यंत किती सेशन प्लॅन होते, सेशन हेल्ड होते, ही सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी चेक करता येईल. आणि समजा जर आपल्याला डेट वाईज बघायची असेल, जर आपल्याला रिव्ह्यू घ्यायचा असेल, आढावा घ्यायचा असेल, तर मग आपण या ठिकाणी डेट सिलेक्ट करू शकतो, महिन्याची पहिली तारीख आणि महिन्याची शेवटची तारीख. अशा पद्धतीनं एक महिन्याचा रिपोर्ट आपण बघू शकतो, जेणेकरून आपल्याला रिव्ह्यू घेता येईल आणि आपल्याला कामाचा पोटेश पोटेन्शियल समजून त्या ठिकाणी जास्त प्रयत्न करून काम आपल्याला करून घेता येईल. तर याचं पण आपण एक्सेल फॉर्मॅटमध्ये माहिती डाउनलोड करू शकतो. यानंतर येते Delivery Point. या ठिकाणी सुद्धा सेम टुडे, कम्युलेटिव्ह आणि डेट रेंज यामध्ये सुद्धा आपल्याला डिलिव्हरी जे आहे त्या डिलिव्हरी संदर्भातची माहिती आपल्याला बघायला मिळते. या फॉर्ममध्ये आपण बघू शकतो रजिस्टर्ड प्रेग्नंट वुमन किती नवीन जे ए एन सी रजिस्ट्रेशन किती लोकांचं, किती महिलांचं केलं गेलं आरोग्य संस्थांनी आहे, टॅग्ड किंवा ॲडेड प्रेग्नंट वुमेन जे ऑलरेडी ज्यांचं रजिस्ट्रेशन झालं होतं, सिटीजन म्हणून होते, त्यांना ए एन सी म्हणून डिक्लेअर केलं, असे किती लाभार्थी आहेत ते सुद्धा आपण यादी बघू शकतो. Number of pregnant women for T D for T D vaccination updated. तर हे अशा पद्धतीनं Vaccination संदर्भात सुद्धा आपल्याला माहिती बघता येईल. Number of pregnant women pregnancy outcome registered.
Number of pregnancy outcome registered, abortions, number of live birth, live birth किती आहे, स्टील बर्थ किती आहे, मग झिरो डोस संदर्भातली माहिती या ठिकाणी बघता येईल आपल्याला. अशा पद्धतीनं डिलिव्हरीचे आउटकम आणि झिरो डोस किती झाले आरोग्य संस्थानिहाय हे आपण बघू शकतो. त्यानंतर जर आपल्याला तारीख लावून जर महिन्याची माहिती काढायची असेल तर आपण डेट सिलेक्ट करून या हिशोबानं माहिती काढू शकतो. आणि इथून हे एक्सेल फॉर्मॅटमध्ये डाउनलोड करून त्याला फिल्ट्रेशन करून आपण रिपोर्टचं प्रेझेंटेशन सुद्धा व्यवस्थितरित्या करू शकतो, जेणेकरून आपला आढावा सोयीस्कर होईल आणि मॉनिटरिंग व्यवस्थित करता येईल. यानंतर आपण बघूया, हे झालं तालुक्या स्तरावरून आपल्याला एवढ्या प्रकारचे रिपोर्ट्स बघता येते. ठीक आहे, एवढ्या प्रकारचे रिपोर्ट्स आपल्याला बघता येते. मग त्यानंतर आपल्याला आपण बघूया की एक आरोग्य संस्था स्तरावर एखादी पी एस सी असेल, एखादा आर एच असेल, एखादा एस डी एच असेल, सब वुमेन हॉस्पिटल असेल, यू पी एस सी असेल, तर ह्या सगळ्या ठिकाणी काय काय आपल्याला करता येईल. तर या ठिकाणी बघा, संस्था प्रमुखाचं नाव आणि त्यांचा रोल या ठिकाणी मिळेल. संस्थेचं नाव, तालुका, जिल्हा, राज्य अशा पद्धतीनं दिसेल. त्याच्यानंतर इथे आपल्याला चार पर्याय दिसत आहेत. चार पर्यायामध्ये दुसऱ्या नंबरवर आहे U I P vaccination session site. हे आहे आपले लसीकरण सत्र स्थळ. ज्या ठिकाणी लसीकरण सत्र आयोजित केलं जाते त्या ठिकाणाला आपण सत्र स्थळ म्हणतोय. तर इथे आपण बघू शकतो की एकूण सत्र स्थळाचं नाव अशा पद्धतीनं दिलेलं आहे. जर कोणी एखादे अधिकारी किंवा कर्मचारी व्हिजिटवर येतील तर हे नाव बघून डायरेक्ट या ॲड्रेसवर ते पोहोचतील. तर हे झालं त्यांचं सत्र स्थळ. तर आपल्याला काय करायचं की आपल्या आरोग्य संस्थेमध्ये अशा किती ठिकाणी लसीकरण सत्र केले जातात या सर्व लसीकरण सत्राची नावे याच्यामध्ये नोंद केली गेली आहे, याची खात्री करायची आहे आणि एकूण संख्या आपण या ठिकाणी बघू शकतो. जेवढे सत्र स्थळ आहे किमान तेवढे सत्र आपल्याला महिन्याला होतात, कारण अडतीस या ठिकाणी आपल्याला दिसतंय. महिन्याचे अडतीस सत्र या ठिकाणी होणार, कारण प्रत्येकी एक जरी झालं तरी अडतीस सत्र या ठिकाणी होतात. याच्यापेक्षा जास्त सत्र सुद्धा होऊ शकतात, कारण एखादं सत्र स्थळ आहे या ठिकाणी समजा महिन्याचे चार सत्र होत आहेत, मग हे सत्र स्थळाची संख्या एक राहिली आणि सत्रांची संख्या चार झाली, अशा पद्धतीने ते वाढू शकते. त्यामुळे हे सत्र स्थळ जे आहेत आपले सर्व बरोबर आहे याची खात्री करून घ्यावी आणि हे एकदाच करायची आपल्याला, कारण वारंवार आपले सत्र स्थळ बदलत नाही.
त्यानंतर येतो स्टाफ. या ठिकाणी सुद्धा आरोग्य संस्था स्तरावर स्टाफची माहिती पूर्ण दिसते. स्टाफच्या नावासमोर जे मोबाईल नंबर आहे त्यांचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे. हा नंबर म्हणजे त्यांची U-WIN I D आहे आणि पासवर्ड त्यांना मिळालेला असतो किंवा ते पासवर्ड चेंज करू शकतात किंवा आपल्या आरोग्य संस्थेकडून मागणी करू शकतात की चेंज करून द्यावं. आरोग्य संस्थेला अधिकार आहे, ते चेंज करून देऊ शकतात. ठीक आहे, तर हे आपण सर्व स्टाफची माहिती या ठिकाणी बघू शकतो. बरेचदा बरेच कर्मचारी कर्मचाऱ्यांना संभ्रम असते, मला माझी U-WIN मध्ये I D तर आहे पण त्याचा I D आणि पासवर्ड मला माहिती नाही. तर जेव्हा कोणीही आपला कर्मचारी जर विचारत आहे आपली त्यांची I D, तर त्यावेळेस आपण या ठिकाणी त्यांचा नंबर सर्च करावा. अशा पद्धतीनं त्यांचा नंबर या ठिकाणी सर्च करावा आणि हे त्यांचं नाव दिसेल. नावाच्या पुढे त्यांचं जे नंबर दिसते हे त्यांचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर म्हणजेच U-WIN I D आणि त्यांचा पासवर्ड आपण इथून चेंज करून देऊ शकतो सेट बाय सेट डिफॉल्ट पासवर्डमधून. ठीक आहे, अशा पद्धतीनं आपल्याला त्यांची I D search करून देता येईल. हे झालं स्टाफ. आणि ठिकाणी जे स्टाफ दिसते, ॲड स्टाफ वाला बटन दिसते, या बटनवर क्लिक करून आपण आपल्याकडे एखादा नवीन कर्मचारी म्हणजेच वॅक्सिनेटर म्हणजेच ए एन एम आले असेल तर त्यांना ॲड करू शकतो आणि डिलीट करायचं असेल तर त्यांच्या नावाच्या पुढे जे ॲक्शन बटन दिसते याच्यावर क्लिक करून डिलीट युजर आपण करू शकतो. आणि ही जर स्टाफची माहिती आपल्याला डाउनलोड करायची आहे तर मग आपण एक्सपोर्ट या बटनचा वापर करून इथे क्लिक करून एक्सेल फॉर्मॅटमध्ये माहिती डाउनलोड करू शकतो. त्यानंतर येते सेशन स्टेटस. आपण जे सेशन प्लॅन केलेले आहे U I P vaccination session साईटमध्ये आपण सेशन प्लॅन करत असतो. असे या या संस्थास्थळामध्ये आपल्याला प्लॅन करायचे आहे, याच्यावर स्पर्श केला, मग इथं वॅक्सिन या सत्रस्थळामध्ये हे वॅक्सिनेटर काम करतात. मग सेशन या ठिकाणी आपण बघू शकतो हे प्लॅन केलेले आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की सेशन प्लॅन केलेले आहे. नवीन जर क्रिएट करायचं असेल तर या ठिकाणाहून आपण क्रिएट करू शकतो. ठीक आहे, आणि हे जे सेशन प्लॅन केलेले आहे हे आपल्याला चेक करायचं आहे. तर मग आपण हे सेशन स्टेटस मध्ये आपण बघू शकतो या ठिकाणी ऑनगोईंग म्हणजे आजच्या तारखेमध्ये किती सत्र सुरू आहेत, शेड्यूल्ड म्हणजे आपण किती सेशन्स प्लॅन केले म्हणजे कोणत्या तारखेपर्यंत सेशन प्लॅन केले. आज आपण सेशन प्लॅन करायला सुरुवात करेल तर पुढील नव्वद दिवसापर्यंतचे सेशन प्लॅन करू शकतो. आपण जे नव्वद दिवसांपर्यंत सेशन प्लॅन केले त्याच्यामध्ये सर्वात शेवटचा कोणता सेशन प्लॅन असेल तर ते हे सर्वात वरती दिसेल.
म्हणजे हे जे डेट दिसते ही डेट म्हणजे शेवटचं सत्र जो आपण प्लॅन केलेला आहे, या तारखेच्या नंतरचे सत्र आपल्याला प्लॅन करण्याची गरज आहे असं याच्यावरून समजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कॅन्सल्ड, किती सेशन आपण कॅन्सल केलेले आहे ही यादी सुद्धा खूप जास्त नसावी, कारण सेशन आपण कॅन्सल करतोय म्हणजे आपण प्लॅनिंगमध्ये कुठेतरी चुकतोय आणि वारंवार चुकणे हे बरोबर नाही, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसून येते. किती सेशन कंप्लीट झाले, किती सत्र कंप्लीट झाले, पूर्ण झाले, हे आपण या ठिकाणी बघू शकतो. एवढे सत्र या ठिकाणी सुरू केले गेले आणि ते पूर्ण झालेले आहे. अशा पद्धतीने हे टॅब आपण बघितलं. त्यानंतर येते रिपोर्ट्स वाला फॉर्मॅट. रिपोर्ट्समध्ये U-WIN रिपोर्ट आहे, आपण बघितले तालुक्या स्तरावर ज्या पद्धतीने आहे त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला आरोग्य संस्था स्तरावर दिसेल. रजिस्ट्रेशन वाली प्रोसेस आहे, या ठिकाणी सुद्धा टुडे कम्युलेटिव्ह आणि डेट रेंज दिसते. यानुसार सुद्धा आपण सत्र स्थळानुसार माहिती बघू शकतो. Health फॅसिलिटी आहे, Health फॅसिलिटीमध्ये सुद्धा आपण बघू शकतो या ठिकाणी आरोग्य संस्था आहे ज्याची पूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी मिळेल. त्यानंतर येते सेशन साईट. सेशन साईटमध्ये आपल्या आरोग्य संस्थेअंतर्गत असलेले सत्र स्थळ जेवढे आहेत ते सगळे या ठिकाणी नावनिहाय माहिती मिळेल आणि त्यांचा ॲड्रेस सोबत आपण लॅटिट्यूड लॉंगिट्यूड दिलेला आहे. हे सगळी माहिती या ठिकाणी आपल्याला दिसते. त्यानंतर आहे सेशन स्टेटस. इथे आपण सेशन स्टेटसमध्ये अपकमिंग नाईन्टी डेज पर्यंतचे जे सेशन प्लॅन केले गेले आहे ते डाउनलोड करून बघू शकतो आणि मॉनिटरिंग सुद्धा करू शकतो. कव्हरेज, कव्हरेजमध्ये सुद्धा आजच्या दिवसामध्ये किती लसीकरण झाले, समजा एकही झालं नसेल किंवा आज सेशन प्लॅन नव्हता त्यामुळे या ठिकाणी नो रेकॉर्ड फाउंड या ठिकाणी दिसत नसेल याचा अर्थ एकही झालेला नाहीये. जर या ठिकाणी दिसत असेल तेव्हाच आपल्याला समजायचं आहे की या ठिकाणी काही ना काही काम झालेलं आहे. तर हे सुद्धा आपण डे टुडे टुडे म्हणजे आजचं काम बघू शकतो, कम्युलेटिव्ह म्हणजे आजपर्यंत किती झालं एकूण ते बघू शकतो, प्रोग्रेसिव्ह आणि तिसरा डेट रेंज तारीख सिलेक्ट करून त्या तारखेने आपण माहिती बघू शकतो. तर अशा पद्धतीनं आपल्याला कव्हरेज सुद्धा बघता येईल. यानंतर आहे डिलिव्हरी पॉइंट. या ठिकाणी सुद्धा आपण बघू शकतो की कोणत्या ठिकाणी डिलिव्हरी झाली आणि कोणती एंट्री या ठिकाणी केली गेलेली आहे. समजा केली नसेल तर या ठिकाणी नो रेकॉर्ड फाउंड अशा पद्धतीने आपल्याला दिसेल. तर हे आहे आपलं युविनचं होम पेज आणि प्रत्येक टॅबचं थोडक्यात आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. नेमकं कोणत्या टॅबमध्ये काय काम करता येईल, कशा पद्धतीनं रिपोर्ट बघता येईल, या संदर्भात आपण थोडक्यात चर्चा केलेली आहे. तर या व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या नीट बघावे, जेणेकरून आपल्याला युविनचं जे होम पेज आहे आणि रिपोर्ट्सवाला जो पेज आहे याच्यामध्ये थोडीफार संकल्पना आपली स्पष्ट होईल आणि जेव्हा आपण प्रत्यक्षात याच्यामध्ये काम करू तर त्यावेळेस नक्कीच आपल्याला हा व्हिडिओ मदत करेल अशी आशा आहे.